रोहित सरांचा ब्लॅक टी, सोहाताईंचा हेअर ड्रायर आणि राजन साहेबांचा चहा. हा. शे, किती आरडाओरडी करताय? शांत राहा, शांत राहा. तुम्हाला माहिती नाही मी कोण आहे? मी आहे या घरचा सिनियर नोकर. काय साधं काम नाहीये, केवढं जबाबदारीचं काम आहे. सगळ्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. हा, सगळं लक्षात आहे माझ्या. सोहाताईंना चहा, रोहित दादांना हेअर ड्रायर, राजन साहेबांना भाजी आणि झाडांना ब्लॅक टी टाकायची. झाडांना कधीपासून ब्लॅक टी टाकायला लागली? सॉरी सॉरी, काहीतरी चुकतंय काय. हा, सोहाताईंना पेपर, रोहित दादांना भाजी आणि राजन साहेबांना ब्लॅक टी. पण राजन साहेब तर ब्लॅक टी पित नाही. राजन साहेबांना चहा आणि भाजी रोहन दादांना आणि सोहाताईंना पेपर. सगळं चुकलं, सगळं तुमच्यामुळे चुकलं. तुम्हाला सांगितलेलं, शांत बसा. आता काही माझी खैर नाही. आता साहेब काय मला सोडणार नाहीत. शांत बसा.